ओम वृक्षाय नमः. अल्ट्रा हाय dencity इनसेतू पद्धतीने बनवलेला हा बाग, या बागेला आता 9 वर्ष पूर्ण झालेले आहेत. गाव नागद परिसर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हा बाग वृक्षाई वृक्षदिंडी मोहीम यांनी डेव्हलप केलेला आहे आणि ह्या पाहू शकता, हा या बागेला आता 9 वर्षाला झालेले आहेत आणि अशा प्रकारचा हा बाग डेव्हलप झालेला आहे. हे भिंतच झाडांची या ठिकाणी झालेली आहे आणि हा मोहर असा या ठिकाणी आपण पाहू शकता. या ठिकाणी मधमाशाचा भरपूर गोंगाट असा आवाज येत आहे. सुंदर असा मोहर या ठिकाणी आलेला आहे. सेटिंग आता होत आहे. हे जवळून या ठिकाणी दाखवतो. हे सेटिंग पहा, या ठिकाणी सेटिंग होत आलेली आहे. या ठिकाणी सेटिंग झालेली आहे. इन सेतू पद्धतीने गावरानी आंब्याच्या कोया टाकून केशरच्या कलम जाग्यावर बांधलेला हा बाग, अल्ट्रा हाय dencity बाग, वृक्षाई वृक्षदिंडी मोहीम यांचा सुरुवातीचा हा बाग आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हा बाग आपण सुरुवातीला तयार केलेला आहे. 2014ला हा बाग आपण या ठिकाणी लावलेला आहे. 13-14ला हा बाग तयार केलेला आहे आणि सुंदर असा मोहर या ठिकाणी आता आलेला आहे. संपूर्ण बागेचा हा व्हिडिओ आपण पाहत आहात. अल्ट्रा हाय dencity झाडांची आता उंची अशा प्रकारची झालेली आहे. 10 ते 12 फुटापर्यंत, 12-14 फुटापर्यंत हे झाडं गेलेले आहेत. आपण या दुसऱ्या ओळीमध्ये येऊन पाहू. मोहर आणि संपूर्ण मोहर आणि हा लकडलेला आहे आणि सेटिंग या ठिकाणी जवळून आपल्याला दाखवतो. आंब्याची सेटिंग अशा प्रकारची झालेली आहे. काही जण विचारतात हा किती वर्षापर्यंत बाग चालतो, तरी आता या बागेला 9 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आता आमच्या कल्पनेप्रमाणे किमान हा 60 ते 70 वर्ष बाग चालला पाहिजे.
या बागेचं वैशिष्ट्य म्हणजे दोन झाडांचं एक झाड बुडं पाहू शकता आपण कशा प्रकारे ह्याचे बुडं झालेले आहेत हे आपण पहा. या ठिकाणी दोन झाडाचं झाड, त्याच्या पुढचं झाड पहा, दोन झाडाचं झाड, जास्तीत जास्त दोन झाडाचे झाडं आपण तयार केलेले आहेत. बुडं भरपूर मजबूत या ठिकाणी झालेले आहेत. आज आपल्याला हा बाग दाखवण्याचा योग येत आहे. अतिशय सुंदर असा हा बाग डेव्हलप झालेला आहे. ओम वृक्षाय नमः. ओम वृक्षाय नमः.